नमस्कार मंडळीनो, स्वागत करते तुमचं आजच्या माझ्या व्लॉगमध्ये. कारण आज खूप दिवसांनी व्लॉग करते म्हणून खूप दिवसांनी स्वागत करतोय. तर आत्ता आम्ही सगळेजण निघायला मस्त तयारी बियारी केला, सगळेजण पुढे चलतात. आता चाललो आम्ही मावशीकडे, तसं तर ग्रँड रोडला, डोंबिवलीवरनं आम्ही आज ग्रँट रोडला जाणार आहोत, म्हणजे सत्यनारायणाची महापूजा. त्यासाठी तो आज तुम्ही ब्लॉग हे पूर्ण बघा, सगळी तुमका शेवटपर्यंत सत्यनारायणाची महापूजा मी दाखवणार आहे. तर चला भेटूया. आता ट्रेन पण येणार आहे, ट्रेनचं पण टायमिंग झालं आहे, त्यामुळे पटापट सगळे पटापट पुढे चलतात आणि मी एकटाच पाठी चलतोय, जाते आता त्यांच्याबरोबर.
काढून झाल्यानंतर तरी होता नाही या.
काय
तिकीट काढला आणि ट्रेन गेली तर मी आला.
तास सांगते मग थांबवायचा ना का तुमका?
बस
एवढंच नाही जाऊची ती बंदी एकूण सारखं नाही येत ती कधी लेट पण होऊ शकतं.
भाऊजी तिकीट काढतात. ग्रँट रोड काढलास ना?
चिल्ड्रन किती या का ना?
होय. दीदीची व्हिडिओ येईल आता. ट्रेन इलेली आता, आता आम्ही पण चढता.
खयचो पकडतो तो बघा. पकडतो ते चल माय.
आमका आता ट्रेन मध्ये जागा भेटलेली आहे बसू का. दीप्ती पण बसले एका बाजूक, बिचारा बसलेला.
एवढ्या निघून नाही कोण बसली.
वगैरे पंख्याची. आम्ही जाणार तर एसी ट्रेनने. आमचा प्लॅनच फ्लॉप झालो, काय करणार आता. हा
काय काय वा?
दीदीची नवीन पर्स होती, आजच काढला नव्हती. हे या ट्रेन मध्ये चढताना तोडून टाकला नाही, तर याकडे कंटाळला, म्हणजे माझी पर्स तोडला नाही. <laughs> मी दादर स्टेशनला उतारला. नशीब आधी ट्रेनमध्ये आमका गर्दी आधी भेटली नाही, आरामात बसून इला. आता दुसरीकडे जाऊचा ट्रेन पकडू का. आता दादरवरनं आम्ही ट्रेन पकडला. पप्पांचा फोन इलो आहे का, काय म्हणतात गो. आता आम्ही उतारलो शेवटी ग्रँड रोड स्टेशन का आम्ही उतारलो. आता बस बघता सगळेजण मस्त रेडी होऊन इलेली होत. तर जाता पटापट आता बस का पण लाईन लावू हवी आमका, त्याशिवाय बस भेटणार नाही, नाही तर आता टॅक्सी करून जाणार.
दहा मिनिटं झाली, आमका बसच अजून येत नाही. बसची वाट बघतो भाऊजी अगदी आतुरतेने. भाऊजी, तेश, दिदी, दीप्ती कंटाळली सगळी, बस येत नाही अजून. ते आमका बसूक जागा भेटली. आता जाता मावशीकडे, भेटूया. मावशीकडे गेल्यावर मी तुमका आता सगळे पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे सत्यनारायणाची महापूजा ते अगदी शेवटपर्यंत. चला तर मग भेटूया.
ये बात करे भाई सुबह फोन से यही यही कटन का
बसमधनं उतरला, मावशीच्या थंय जाता होता. पूजा सत्यनारायणाची माकोटा चालू झाली आहे सर, कारण दहाचं टायमिंग दिलेलं होतो.
अरे सगळे
पूजेची पूजेची तयारी झालेली आहे. ही आमची मावशी, हाय कर.
एक रुपये आणलं काय तुम्ही?
आतमध्ये काय चाललं? आतमध्ये पण कामं चालली आहेत. शिऱ्याची शिऱ्याची तयारी चालली आहे वाटतं. म्हणून हाय करा तुम्ही पण. कसली तयारी? शिरा? हा, इकडे शिराची तयारी चालली आहे.
तुम्ही असं का झालं तू?
अरे ते तसं साडीतच काहीतरी प्रॉब्लेम.
या कुठून आल्या?
एवढ्या बाद झाल्या तुम्हाला, या बाकी ठेवून द्या.
भटजी काका आलेत, पूजेची पण तयारी चालू झाली आहे.
याला आधी वेणी बांधायला लागेल. एक ओटीत द्यायची आणि ओटीची त्या ताटात करा मला. ते ताट आहे ना, दोघांनाही ताटात बांधा.
त्यांची
टाळ्या.
नमः पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. आता हातात पुष्पाणि समर्पयामि. आता गणपतीला दुर्वा व्हायच्या. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. काण्डात् काण्डात् प्ररोहन्ते परुष परुष परि एवानो दुर्वे प्रतनो सहस्रेण शतेन च.
वरच्या रूमवर आम्ही येला होता. आता बाहेरचा जो व्ह्यू जा ना, बाहेरचा व्ह्यू म्हणजे रूमच्या बाहेरचा व्ह्यू बघा, लगेच रूमच्या पाठीमागेच समुद्र, तिकडे पूर्ण सिटी दिसतात त्या साईडला. खूप छान वाटतं इकडे येल्यावर. आता पाणी खूप खवळला.
झालं का हो तुमच्या मिस्टर आले?
तू मला शिकवलं कसं होणार
ते नाही.
बरोबर ना? अशी हे घे, हे घे.
चार वाजले.
तो पाठ उचलतो तिकडचा. हा तो पाठ आहे ना.
अहो, त्या आराध्याला बोला इकडे बसून दे.
आराध्य
नानाचा नानाचा पळाला. हा, इथे बोला.
अजून आहेत का के?
इथे बोला.
अच्छा बसला, आला आला.
ए आराध्य. आला आला. अजून एक हवं होतं रे तिला तिकडे सरकवायला, मग ह्यांना बसायला हवं ना तिथे. हे काय
हा हो, त्यांना माझं पाहिजे.
इकडे बसायला तिला काहीतरी टाका या पोरगीला.
एक थांबा थांबा थांबा.
आता जेवू केला आम्ही, पूजा झाली, आता सगळेजण जेवू बसतो.
हो या.
व्हिडिओ काढते.
ब्लॉग बनवता.
हा
दे दे दे.
निघतो आता आम्ही.
Bye bye.
मावशी चल,
जेवायला जा, पाया पडून झाला की तिकडे जावा जायला.
मावशी अहो एक ताट रिकामं करून द्या ना. चला मामा,
बाय मग, बाय.
बाय
चला बाय bye.
चला भेटूया मग. Bye Bye.
Bye करा हो.
आता ब्लॉग बनवून युट्यूबला टाकणार. काशी गणपतीला भेटू.
हा भेटू. तर आता आम्ही घरी जाऊ निघालाव. आता मावशीच्या थैसून इलाव, सगळ्यांना बाय बाय केलाव. आता टॅक्सी बघताव आणि मग आता घरी जाणार. ब्लॉग तुमका आवडलो असतात तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.